Satish Bhosale उर्फ खोक्या प्रकरणात मला विलन ठरवून माझ्या खुनाचा कट आखण्यात आला होता, असा खळबळजनक दावा केलाय भाजप आमदार सुरेश धस यांनी. सतीश भोसले हरणांना मारून त्यांचं मांस हे सुरेश धस यांना पुरवतो असं सांगून बिश्नोई गँगच्या काही लोकांना विमानानं मुंबईत आणण्यात आलं होतं. या लोकांना मला मारण्याकरता आणलं गेलं असं सुरेश धस यांनी एका मुलाखतीत म्हटलंय. सुरेश धस यांच्या या दाव्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान खोक्या उर्फ सतीश भोसले याला काही दिवसांपूर्वी अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर अनेक आरोप आहेत. त्याच्यावर शिकारीचा देखील आरोप लावण्यात आलाय. त्याच पार्श्वभूमीवर सुरेश धस यांनी एका मुलाखतीत गौप्यस्फोट केला. मला जिवंत मारण्याचा कट रचण्यात आला होता असा मोठा आरोप केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. आमचा प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्या सोबत आहे, त्याच्याशी बोलूया. सुरेश, हा जो खोक्या आहे त्या खोक्या भोसलेवर त्याने मोर मारले, हरणं मारली, त्याची शिकार केली असा आरोप होता आणि ते तो सुरेश धस यांना पुरवायचा असाही आरोप होता. त्या अनुषंगानं सुरेश धस यांनी हा काय मोठा गौप्यस्फोट केलाय?
बीडच्या शिरूरमध्ये एक मोर्चा निघाला होता आणि त्या मोर्चाच्या दरम्यान जे ओबीसी नेते होते, बऱ्याच नेत्यांनी सुरेश धस यांच्यावरती गंभीर आरोप केले होते. त्याचबरोबर खोक्याचा आका कोण आहे असा आरोप करत असताना खोक्याने जवळपास दोनशे पेक्षा जास्त हरणं मारल्याचा देखील आरोप केला होता आणि तोच आरोप घेऊन सुरेश धस यांना तिथून मटण पाठवलं जात होतं अशा पद्धतीने देखील जो त्या मोर्चाच्या माध्यमातून आरोप केला होता. आणि त्यानंतर बिश्नोई गँगनं देखील त्या संदर्भामध्ये पोस्ट केलेली होती. मात्र कुठल्या तरी एका नेत्यानं असा कट रचला, मला बदनाम करण्याचा कट रचला आणि खोक्या माझ्यापर्यंत मटण पोहोचवत होता. त्यामुळं नेमकं बिश्नोई गँग जी संपूर्ण हरणाच्या बाबतीमध्ये देव मानते आणि त्यांची भावना दुखवायची आणि कोण हे करतंय तर सुरेश धस करतंय अशा पद्धतीने भासून माझ्या मारण्याचा कट रचला होता असा जो खळबळजनक दावा आहे तो भाजप आमदार सुरेश धस यांनी एका खासगी वृत्तवाहिनीच्या मुलाखतीमध्ये केलेला आहे. त्यामुळे नेमकं या प्रकरणामध्ये सुरेश धस त्यांनी नावं देखील, हा सगळा कट कुणी रचला होता हे मला माहीत आहे, मात्र वेळ आल्यानंतर सांगेल आणि मुख्यमंत्र्यांना देखील भेटणार असल्याचं सुरेश धस यांनी या संदर्भात सांगितलंय. मात्र हे अत्यंत धक्कादायक आहे. जर अशा पद्धतीने कुणीतरी पाठीमागे रचून खोक्याला पुढं करून जर धसांच्या संदर्भात असा काही प्रकार करत असेल तर हे धक्कादायक आहे. जो दावा केलेला आहे तो देखील तशा पद्धतीने सुरेश धस यांनी दावा केलेला आहे. मात्र एकूणच जर बघितलं तर खोक्याच्या घरामध्ये ज्यावेळेस वन विभागानं तिथं रेड केली होती त्यावेळेस काही प्रकारचं मांस देखील वाळत असताना ते सापडलेलं होतं. मात्र ते कशाचं मांस आहे या संदर्भात वन विभागाने अद्यापपर्यंतही त्या संदर्भातली कुठलीही पुष्टी दिलेली नाही किंवा त्या संदर्भात लॅबला पाठवलेला अहवाल देखील आलेला नाही. त्यामुळे नेमकं हा जो काही सगळा प्रकार होता, आरोप प्रत्यारोप होतो, मात्र त्या आरोप प्रत्यारोपाच्या माध्यमातून सतीश भोसलेच्या माध्यमातून सुरेश धसांना टार्गेट केलं जात होतं, कारण ते टार्गेट कोण करत होतं हे पॉलिटिकली याला काही कनेक्शन आहे का यासह अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सुरेश धसांकडे त्याची नावं देखील आहेत आणि ते मुख्यमंत्र्यांना देखील सांगणार आहेत. त्यामुळे नेमकं सुरेश धसांना सतीश भोसलेच्या आडून कोण टार्गेट करत होतं, कुणी विमानाचे तिकिटे काढून बिश्नोई गँगमधील काही लोकांना मुंबईमध्ये आणलं होतं, या सगळ्या गोष्टींचा खुलासा होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते जर झालं तर त्यामधून सत्य समोर येईल.
नक्की नक्की धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल.
आता आपण पुढच्या बातमीकडे वळूया. ही देखील बीडचीच बातमी आहे. बीड जिल्हा मध्यवर्ती जेलमध्ये आकाकडे स्पेशल फोन आहे, ज्याच्यावरून आकाचे डायरेक्ट कनेक्शन परळीतल्या एका फोनशी होते. वाल्मिक कराडला स्वतंत्र जेवण पुरवठा केला जातो असा गंभीर आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. विशेष बीडच्या जेलमध्ये काही पण होऊ शकतं. माझी माहिती अशी आहे, जेलमध्ये आकाला स्वतंत्र जेवण आणि स्पेशल फोन आहे. तसंच या संपूर्ण जेल प्रशासनासह बीडचे पोलीस अधीक्षक यांच्यावरही ही प्रश्नचिन्ह उपस्थित करत भाजप आमदार सुरेश धस यांनी कार्य कार्यप्रणाली सुधारा अशी मागणी केलेली आहे.
हे हाणामाऱ्या आज झालेल्या आहेत. बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना. बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे. आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होतं, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे.
पुन्हा एकदा पाहूयात वेगवान स्वरूपातल्या बातम्या. गुढीपाडव्यानंतर बाजारात हापूस आंब्याची मागणी वाढण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार घाऊक फळ बाजारात हापूस आंब्याची आवक वाढल्याचं दिसून येत आहे. बाजार समितीमध्ये चार हजार क्विंटल गव्हाची आवक झाली आहे. यात गव्हाला कमीत कमी पंचवीसशे पासून चार हजार आठशे पर्यंतचा दर मिळाला आहे. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला, मात्र बाजारभाव अद्यापही वाढलेला नाही. त्यामुळे बाजारभाव कधी वाढणार असा सवाल कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी विचारलाय. मुंबईमध्ये क्षयरोगाच्या ऐंशी टक्के रुग्णांवर यशस्वी उपचार झाल्याचा दावा महापालिकेकडून करण्यात आलाय. तर दुसरीकडे मात्र मुंबईतील त्रेपन्न हजार सहाशे अडतीस इतकी क्षयरोग रुग्णसंख्या वाढल्याचं समोर आलंय. रुग्णांना उत्तम उपचार मिळण्यासाठी सेवांमध्ये सुधारणा केली आहे असं पालिका आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. बदलती जीवनशैली आणि व्यसनांचे वाढलेले प्रमाण यामुळे मोठ्या आतड्यांच्या कॅन्सर रुग्णांमध्ये मोठी वाढ झाली आहे. गेल्या दोन दशकांपूर्वी कोलोरेक्टल कॅन्सरच्या रुग्णाचं प्रमाण एक लाख लोकसंख्येच्या मागे तीस रुग्ण इतकं होतं, मात्र आता हेच प्रमाण थेट सत्तर रुग्णांपर्यंत वाढलंय. आरोग्याविषयी नागरिकांमध्ये जागरूकता वाढू लागली असून अनियमित व्यायाम करणाऱ्यांच्या संख्येतही वाढ झाली आहे. मात्र काही वेळेस व्यायामाच्या अतिरेकामुळे काही व्यक्तींचा मृत्यू झाल्याच्या घटना देखील निदर्शनास येत आहेत. यामुळे व्यायामाचा अतिरेक नको आणि शरीराची भाषा समजून व्यायाम करावा असं आवाहन वैद्यकीय फिटनेस तज्ज्ञांनी केलंय. रायगड जिल्ह्यामध्ये उच्च रक्तदाबाचे चौतीस हजार सत्तेचाळीस तर एकवीस हजार तीनशे नव्याण्णव मधुमेहाचे रुग्ण आहेत. त्यांच्यासाठी रायगड जिल्हा परिषद सरसावली असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत रुग्णांना तीन महिन्यांच्या आवश्यक औषधांचं एनसीडी किट उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्याची सुरुवात सोमवारी करण्यात आली.
उल्हासनगरात कॅम्प नंबर पाचच्या गांधी चौक परिसरात असलेल्या एका इमारतीमध्ये दुसऱ्या मजल्यावरून दोन लहान मुलांचा पडून अपघात झालाय. गॅलरीमध्ये खेळत असताना ही दुर्घटना झाली. या दोन्ही मुलांना गंभीर इजा झाली आहे. पैठण तालुक्यातील कातपूर इथे गेल्या अनेक वर्षांपासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या जोडप्यानं आत्महत्या केली आहे. विषारी औषध प्राशन करून त्यांनी आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. यामुळे परिसरात एकच खळबळ माजली असून जोडप्याने आत्महत्या का केली याचं कारण अस्पष्ट आहे. सोलापुरात उन्हाच्या तीव्रतेनं कडव्याला लागलेल्या आगीमुळे टेम्पो जळाला. मालवाहू टेम्पोला अचानक लागलेल्या आगीमुळे एकच खळबळ उडाली होती. उल्हासनगरमधील कॅम्प नंबर पाचच्या वीर तानाजी नगर जनता कॉलनी परिसरात विद्युत ट्रान्सफॉर्मरला भीषण आग लागली. या आगीच्या भडक्यामुळे नागरिकांची चांगलीच पळापळ झाली. धुळे शहरात एका भंगारच्या गोडाऊनला भीषण आग लागली. गोडाऊनमध्ये रद्दी पुठ्ठ्यासह मोठ्या प्रमाणात भंगार असल्यानं आगीनं रौद्र रूप धारण केलं. सुदैवानं या आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. दौंडमधील धक्कादायक माहिती समोर आली आहे. होणारा नवरा पसंत न पडल्यानं नवरीनं नवऱ्याला मारण्याची सुपारी दिली. दीड लाखांची सुपारी देत सत्तावीस वर्षीय तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींना जेरबंद केलं. गुढीपाडव्याच्या सभेत राज ठाकरे यांनी कबर ठेवली पाहिजे असं भाष्य केलं होतं. यावर अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी देखील राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. येणाऱ्या काळात आम्ही ते थडगे ठेवणार नाही अशी भूमिका आमदार जगताप यांनी घेतली आहे. खोक्या प्रकरणाच्या आडून माझ्या हत्येचा प्लॅन होता असा खळबळजनक आरोप आमदार suresh dhas यांनी केलाय. यावेळी त्यांना कोंडीत पकडण्यासाठी आणि टार्गेट करण्यासाठी कसा दबाव आणला होता हे देखील त्यांनी सांगितलं. पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या सहकारी साखर कारखान्याचा चेअरमॅन, पुणे जिल्हा बँकेचा चेअरमॅन आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष ही तिन्ही सर्वात मोठी पदं मिळाली आणि यानंतर लगेचच आमदार राज्यमंत्री बनलो आणि आता कॅबिनेट मंत्री पदावर काम करण्याची संधी मिळाली असं मंत्री भरणे यांनी सांगितलं. ही नावं घेत असताना भरणेंना अजित पवारांचं नाव घेण्याचा मात्र विसर पडला. प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी ए यू मोटे यांनी नागपूर हिंसाचार प्रकरणी संशयित असलेला सूत्रधार फहीम खान याला येत्या अकरा एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक बुधवारी लोकसभेत मंजुरीसाठी मांडलं जाण्याची शक्यता आहे. तर वक्फ मालमत्तेवर अतिक्रमण करणारे प्रभावी लोक या विरोधामागे असल्याचा दावा सरकारतर्फे करण्यात आलाय. दरम्यान या विधेयकाच्या विरोधात मुस्लिम संघटनांचं आंदोलन सुरू आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आठ एप्रिलपर्यंत तीन दिवसांच्या दौऱ्यावर इंग्लंडला जाणार आहेत. या दौऱ्यादरम्यान भारत आणि ब्रिटनमधील प्रस्तावित मुक्त व्यापार करार आणि द्विपक्षीय गुंतवणूक कराराशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा होण्याची अपेक्षा आहे. लवकरच चारधाम यात्रेला सुरुवात होणार आहे. भाविकांना सर्वोत्तम सेवा देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी म्हटलं. याच धर्तीवर चारधाम यात्रेमध्ये अन्न सुरक्षा विभागानं भाविकांच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण मोहीम हाती घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस एप्रिल रोजी जम्मू आणि काश्मीरला भेट देणार आहेत. सर्वप्रथम ते उधमपूरमध्ये जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं उद्घाटन करतील. यानंतर ते कटरा इथल्या माता वैष्णोदेवी इथे पोहोचतील. यानंतर जम्मू श्रीनगर वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनला ते हिरवा झेंडा दाखवतील.
पश्चिम बंगालमधील दक्षिण परगणा येथील फटाक्यांच्या कारखान्यामध्ये मोठा स्फोट झाला. या अपघातात सात जणांचा मृत्यू झालाय, तर या मृतांमध्ये चार मुलांचाही समावेश आहे. गुजरातमधील महेसणा येथे प्रशिक्षणादरम्यान विमान कोसळलं. अपघातात प्रशिक्षणार्थी महिला पायलट जखमी झाली. युपीतील बरेलीमध्ये गुंडांची दहशत आहे आणि घरात घुसून गोळीबार आणि दगडफेक केली असून सहा जण जखमी झालेत. हे हल्लेखोर पिस्तूल आणि काडतुसं सोडून पळून गेले, तर पोलीस गुंडांचा शोध घेत आहेत. मथुरेतील शीतला माता मंदिरात एका खास समुदायातील व्यक्तीनं प्रवेश केल्यानंतर गोंधळ घातला. हा तरुण दारूच्या नशेत असल्याचं सांगण्यात येत असून सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झालाय. झाशीमध्ये झालेल्या विनयभंगावरून एकच खळबळ उडाली. रस्त्याच्या मधोमध एका माणसानं दुसऱ्या माणसाला मारहाण केली. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर दोन्ही गट शांत झाले. मध्य प्रदेशातील सिहोरमधील सालकनपूर देवीधाममध्ये रोपवेच्या ट्रॉलीच्या छतावर दोन जण बसले. देखभाल तपासणीसाठी गेले असतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झालाय. झाशीमध्ये बुलेटवरील स्टंट तरुणांना महागात पडलाय. पोलिसांनी तरुणांची मोटारसायकल जप्त केली असून चारही आरोपींना अटक केली आहे. मध्य प्रदेशातील छतरपूरमध्ये कोट्यवधींच्या दारूवर बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून उत्पादन शुल्क आणि महसूल विभागानं ही कारवाई केली आहे. गुजरातच्या अहमदाबादमध्ये एका सोसायटीच्या मीटिंगमध्ये जोरदार हाणामारी झाली. दोन गटांमध्ये झालेल्या वादानंतर हाणामारी झाली. यावेळी एकमेकांवर लाठ्या काठ्या आणि खुर्च्या फेकून हल्ला करण्यात आला. गुजरातच्या सुरतमध्ये गुंडांनी एका युवकाला बेदम मारहाण केली. यानंतर हे गुंड फरार झाले. पोलिसांकडून या गुंडांचा शोध घेतला जातोय. गुजरातच्या राजकोटमध्ये दोन डंपरची समोरासमोर धडक झाली. एका कारला वाचवण्याच्या नादात डंपरची धडक झाली. हा अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. आग्रा येथील सराफा व्यापाऱ्यावर मोटारसायकल स्वार हल्लेखोरांनी दगडफेक केली. दहशत पसरवण्यासाठी दगडफेक केल्याचा आरोप होत असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. छत्तीसगडच्या भिलाईमध्ये भटक्या जनावरांच्या हल्ल्यात एका ज्येष्ठ व्यक्तीचा मृत्यू झाला. भर रस्त्यात या बैलानं नागरिकावर हल्ला केला. या भटक्या जनावरांचा बंदोबस्त करण्याची आता मागणी नागरिक करतायत. मध्य प्रदेशच्या ग्वाल्हेरमध्ये गुंडांनी परिसरातील वाहनांची तोडफोड केली. पोलिसांकडून या अज्ञात समाजकंटकांचा शोध घेतला जातोय. बिहारच्या मुझफ्फरपूरमध्ये बाईक आणि रिक्षाची समोरासमोर धडक झाली. या अपघातानंतर रिक्षानं पेट घेतला. या आगीमध्ये रिक्षातील तीन जण होरपळले. बिहारमध्ये एका थिनरच्या गोदामाला भीषण आग लागली. या आगीमध्ये गोदामात उभे असलेले अनेक ट्रॅक्टर जळून खाक झाले. मोठ्या प्रयत्नानं अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण प्रस्थापित केलं.